गूगल फोन ॲप पूर्णपणे बदलले! तुमचा फोन हॅक झालाय असे वाटतंय? थांबा... हा व्हिडिओ पूर्णपणे पहा त्यासाठी. गेल्या काही दिवसांपासून अनेकांना त्यांच्या गुगल फोन ॲपमध्ये, ज्याने आपण कॉल करतो, त्यात मोठे बदल झालेले दिसत आहेत. अचानक बदललेला लूक आणि नवीन फीचर्समुळे काहीजण पुरते गोंधळलेले आहेत आणि त्यांना वाटत आहे की त्यांचा फोन हॅक झाला आहे. पण घाबरण्याचे अजिबात कारण नाही. तुमचा फोन पूर्णपणे सुरक्षित आहे. हा गुगलनेच दिलेला एक अधिकृत ऑफिशियल अपडेट आहे, ज्यामुळे तुमचा फोन वापरण्याचा अनुभव अधिक चांगला आणि सुखकर सोपा होणार आहे. चला तर मग याबद्दल अधिक सविस्तरपणे जाणून घेऊया. नेमकं काय बदललं आहे? गुगलने हे update version one eighty six plus आपल्या मॅटेरियल डिझाईनचा भाग म्हणून आणले आहे. यात खालीलप्रमाणे प्रमुख बदल झालेले आहेत. सर्वात मोठा बदल कॉलसाठी स्वाईप. आता कॉलला उत्तर देण्यासाठी किंवा कट करण्यासाठी बटनांऐवजी स्वाईप करावे लागेल. उत्तर देण्यासाठी वर स्वाईप करा आणि कट करण्यासाठी खाली स्वाईप करा. एकत्रित होम टॅब. तुमचे फेवरेट्स, आवडीचे संपर्क आणि रिसेंट्स म्हणजे अलीकडील कॉल्स आता होम नावाच्या एकाच टॅबमध्ये दिसणार आहेत. नवीन कीपॅड. नंबर डायल करण्यासाठी असलेले बटन आता तरंगते, फ्लोटिंग नसून खाली मध्यभागी एका स्वतंत्र टॅबमध्ये देण्यात आले आहे, जे दिसायला अधिक आकर्षक आणि सुबक दिसत आहे. पण हा बदल नेमका का केला? यामागचे मुख्य कारण आहे पॉकेट कॉल ची डोकेदुखी थांबवणे. आपण अनेकदा घाईत असताना फोन खिशातून किंवा बॅगेतून काढताना नकळतपणे स्क्रीनला स्पर्श होतो आणि कॉल उचलला जातो किंवा कट होतो. यामुळे होणारा गोंधळ टाळण्यासाठीच गुगलने हे स्वाईप फीचर आणले आहे. आता तुमची इच्छा असल्याशिवाय, तुम्ही मुद्दाम स्वाईप केल्याशिवाय कोणताही कॉल उचलला जाणार नाही. या नवीन बदलाचे फायदे काय? तर पूर्ण नियंत्रण. आता कॉलवर तुमचे पूर्णपणे नियंत्रण राहील. चुकून कॉल उचलला किंवा कट होणार नाही. चिंतामुक्त वापर. फोन खिशात किंवा पर्समध्ये असताना तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहू शकता. सोपे आणि सुरक्षित. हे फीचर दिसायला नवीन जरी असले तरी वापरायला अतिशय सोपे आणि सुरक्षित असे आहे. आधुनिक लूक. यामध्ये नवीन डिझाईनमुळे तुमचे फोन ॲप आता अधिक सुंदर आणि वापरण्यास सोपे झालेले आहे. थोडक्यात काय, तर गुगलने हे सर्व बदल तुमचे जीवन सोपे करण्यासाठी आणि तुम्हाला एक चांगला अनुभव देण्यासाठी केले आहेत. तुम्हाला तुमच्या फोनमध्ये हे सर्व बदल दिसले का? तुम्हाला सर्वात जास्त कोणते फीचर आवडले? तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.